स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे वास्तुशास्त्राप्रमाणे की आपल्या घरामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत त्या महिलेने कधीच संपू द्यायच्या नाही. ह्या जर संपल्या तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते, दरिद्रतापणा येतो आणि घरातल्या कुठल्याहीच कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळत नाही, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही. त्यामुळे ह्या वस्तू आहेत त्या आपल्याला कधीच संपू द्यायच्या नाही. त्याच्यातली जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद जी असते ती हळद संपण्याच्या अगोदर त्या हळद आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. हळद जर आपल्या घरातली संपली तर आपल्या घरामध्ये कोणत्याच शुभ कार्य होत नाही, त्याच्यामध्ये अडथळे नेहमी निर्माण होत असतात. त्यामुळे हळद कधीच संपू द्यायची नाही. दुसरं म्हणजे मीठ. मीठ संपल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात येत असते. त्यामुळे मीठसुद्धा आपण कधीच संपू द्यायचं नाही आपल्या घरातलं. आणि हे मीठ जे असतं ते स्टीलच्या भांड्यामध्ये कधीच ठेवायचं नाही, ते काचेच्याच भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तिसरं जे आहे ते आहे तांदूळ. तांदूळ संपल्याने आपल्या घरामध्ये दरिद्रपणा निर्माण होतो. त्यामुळे आणि लक्ष्मी मातेला तांदूळ अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्या घरातले जे तांदूळ आहेत ते सुद्धा कधीच संपू द्यायचे नाही. चौथं जे आहे ते म्हणजे पीठ. बघा, पीठ सुद्धा कधीच आपल्या घरातलं संपू द्यायचं नाही. पीठ संपण्याच्या अगोदर दळण दळून आणायचं, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे की जर पीठ संपलं तर त्या घरातल्या स्त्रीला कधीच मान सन्मान मिळत नाही, त्या घरामध्ये त्या स्त्रीचा अपमान होतो. त्यामुळे आपल्या घरातला डब्बा आहे तो कधीच रिकामा ठेवायचा नाही, त्याच्यामुळे त्यामध्ये नेहमी पीठ भरून ठेवायचं संपण्याच्या अगोदर. पाचवं म्हणजे तेल. तेलसुद्धा कधीच आपल्या घरामध्ये संपू द्यायचं नाही. तेल संपल्याने आपल्या घरामध्ये शनी दोष निर्माण होतो. त्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरातल्या कधीच संपू देऊ नका. वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.